आज आपल्याला ह ची जोडाक्षरे शिकायची आहे.
हो हो हो.
ह जोडलेली जोडाक्षरे. पाठीमागं आपण रफाराचे जोडशब्द पाहिले, र चे प्रकार पाहिले होते की नाही आपण, त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे र होते. हम्म तसं आज आपल्याला ह ची जोडाक्षरे पाहिजेत. म्हणजे काही अक्षरांना ह जोडलेलं असतं बघा, आणि त्याच्यापासून एक नवीन अक्षर तयार झालेलं असतं. हम्म तर त्याच्यासाठी आपल्याला आज काय शिकायचं आहे? ह. काय शिकायचं रे? ह ची जोडाक्षरे.
हची जोडाक्षरे.
ह ची जोडाक्षरे. सगळ्यांनी लक्ष द्या, जोडाक्षराचा भाग महत्वाचा असतो. बघा आज आपल्याला ह ची जोडाक्षरे शिकायची आहेत, म्हणजे ह जोडून येणारे जोडाक्षर. हम्म पाठीमागं आपण र ची गंमत पाहिली होती, र चे अनेक प्रकार पाहिले होते. तसं या भागामध्ये आपल्याला ह जोडलेली जोडाक्षरे शिकायची आहे. काय शिकायचे म्हणला रे? ह जोडलेली जोडाक्षरे. तर बघा आता हे न आहे, मग हे न कसं आहे, याचा पाय मोडलाय म्हणजे हे अर्ध न झालं. हम्म पाय मोडला की ते कसलं झालं? अपूर्ण न. बघा न अधिक ह बरोबर काय झालं त्याचा? न. न अधिक ह बरोबर न. हम्म परत बघा म, ह्या प्रत्येक अक्षराचा मी पाय मोडलाय. हा ह म काय झालं अनन्या?
बरोबर म म
म. हम्म परत बघा र, र अधिक ह बरोबर र.
बरोबर
कसं काढायचं रे पण? काही असा अर्धा चंद्र काढायचा, रेष ओढायची आणि त्याला ह जोडायचं. आपण शिकलो होतो मागे एकदा, शिकलो होतो की नाही र.
हो.
आता हे झालं म र ह. आता काय? ल. ल अधिक
बरोबर
ह बरोबर ल. हम्म आणि व अधिक ह बरोबर व. हे समजलं तुम्हाला? एवढ्या प्रकारचे आपल्याला जोडाक्षर शिकायचे आहे. न अधिक ह बरोबर न, म अधिक ह बरोबर म, र अधिक ह बरोबर र, ल अधिक ह बरोबर ल आणि व अधिक ह बरोबर भ. तर आपल्याला न चे शब्द तुम्ही सांगायचे मला एक.
मी सांगू चिन्ह.
हा बघा कुठं पाहिला ग तू चिन्ह? बघा बस खाली छान.
बघा, हे ची आणि हे न, न आणि ह जोडलाय, चिन्ह आहे की नाही?
चित्ता चित्ता चिंता चिं
चिन्ह नाही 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 चिन्ह. बघा, पुन्हा, पु ना, ऐका जोड शब्द तुम्ही वाचलेला असते की नाही हा शब्द पुन्हा? हम्म हा सांगा आणखी.
पुन्हा.
हा
टिंब.
समृद्धी, आपण काय शिकायला लागलो? ह ची जोडाक्षरे शिकायला आपण. तर टिंब मध्ये ह आहे का रे कुठं?
नाही.
आ टिंब मध्ये ह आहे का?
नाही.
मग हा बघा, ताना, ता ना.
तांबा.
कोण वाजवायला ते बॉटल? लांब ठेव बॉटल ते. ताना. हं? बघा, उन्हाळा, उ ना ळा.
उन्हाळा.
बघा आहे का उन्हाळा?
उन्हाळा.
सांगा आणखीन आठवते का एखादा? पान्हा. हा सांग म्हणणार एखादा न ला ह जोडलेला शब्द. हम्म हा
मॅडम सांगू? कन्हैया.
हा बघा, छान सांगितले तिने तिच्या भावाचं नाव क नाही या, कन्हैया. आहे का कन्हैया नाव? हम्म हा सांगा.
झालं की.
न्हावी. आता आपण हे जोड्या अक्षर वाचायला लागलो. हम्म तर जे सुरुवातीला अक्षर आहे त्याचा आधी उच्चार झाला पाहिजे. आता बघा इथं न आधी आहे. चिन्ह, चिन्ह, चिन्ह. हम्म पुन्हा, पुन्हा, तान्हा, उन्हाळा, हम्म पान्हा, कन्हैया आणि न्हावी. समजलं का? आता इथं पुढचं कोणतं अक्षर आहे? म अधिक ह. हा सांग.
म्हणाली.
हा हा बस खाली.
म्हणाली.
म्हणाली. बघा म, थांब थांब बस खाली.
म्हणाला.
म नाली.
नाला.
हा म्हन.
म्हणाला म्हणाल. म्हणजे म्हणजे.
हा म्हणजे.
म्हणाला.
हो थांबा, गोंधळ करू नका. म्हैस,
म्हण
म्हैस आहे की नाही?
म्हातारा.
हा छान.
म्हातारी.
म्हातारा.
म्हणजे म्हातारी.
ए हा म्हातारा, मा म्हातारा.
म्हातारी.
हा म्हणजे म्हशी.
म्हातारी म्हणजे म्हातारी. म्हशी.
हा म्हणाली.
म्हैस.
म्हण. आणखी
म्हातारी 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 तारी म्हणजे म्हणजे
हा महा तारी म्हाता. ए गोंधळ गोंधळ नाही करायचा.
म्हणजे
हा म्हणजे हा लिहिला आता बस झालं.
म्हणाला
हा हा म्हणजे.
म्हणजे
हा आता लक्ष द्या, जे म ल ह जोडलेलं जे जोड अक्षर आहे बघा, बरेच विद्यार्थी खूप वेळ शिकून पण चुकतात. म्हणाली म्हणा, म्हण, म्हैस, म्हातारा, म्हशी, म्हातारी, म्हणजे.
म्हणाली म्हशी म्हातारी म्हणजे
म आणि ह वेगळं वाचायचं नाही, जोड म आणि ह चा मिळून मह झाला तयार. काय झालंय? म म म्हणा, म म्हणाली.
म्हणाली
समजलं? पुढचं अक्षर आहे र अधिक ह बरोबर रह. काय तयार झालाय? रह. काय नंदिनी काय तयार झालाय? र. बघा, ए कोण रे?
रेणुका
कुऱ्हाड. बघा कसं वाचायचं हे, हा हिरे जी असते अर्धचंद्रासारखी त्याला र म्हणायचे. र आणि ह चा मिळून रह तयार झालेला आहे. कुऱ्हाड, कुऱ्हाड. हा वरहाड, वरहाड, वरहाड. हा रास. बघा रा रास. हा रास. हा सांगा आणखी. हम्म हा सांगा पटकन. हम्म हम्म
कुर्रा कुर्रा
गुराळ. गुराळ शब्द ऐकला का तुम्ही?
नाही नाही माहित नसते.
गुराळ, ऊसाचं गुराळ नसतं का? त्याच्यापासून गुळ तयार करतात. हा गुरहाळ. हा परहा. बघा परहा, परहा. समजलं? एवढेच आहे तेवढे शब्द आठवला तर परत आपण लिहू.
खुर्रा
हा म्हणा एकदा माझ्या मागे. कुऱ्हाड, वरहाड, रास, गुरहाळ, परहा.
खुर्रा परा
हा पुढचं जोडाक्षर आहे ल अधिक ह बरोबर ल. ल. हम्म तर बघा
नऊ
कोल्हा. बघा कोल्हा.
कोल्हा
हा कोल्हा. हा
मल्हार मल्हारी
हा बघा मल्हारी, मल हा री, मल्हारी.
मल्हार
बरोबर आहे का मल्हारी? असंच असतंय का तुझं नाव? हा. जिल्हा.
जिल्हा
हा जिल्हा.
जिल्हा कोल्हापूर.
हा छान. कोल्हापूर. बघा मयूरने सांगितलं.
मयूर नाही
कोल हा
दिगंबर
हा कोल्हापूर.
कोल्हापूर.
हा आणखीन सांगा. ल ला ह जोडलेले. हम्म आठवा. हम्म
सोलापूर. सोलापूर.
सोलापूर. सोल्ला नाही ते, सोला सोलापूर आहे. सहज आहे. ला ल ला हा जोडलेला नाही ते. हा जिल्ह्यात.
जिल्हा
जिल्ह्यात जिल्ह्यात. हा
जिल्हा.
हा हे नाव ऐकले ऐकले काय तुम्ही? प्रल्हाद.
प्रल्हाद. प्रल्हाद होय.
हा आपण प्रल्हादाची गोष्ट ऐकली होती की नाही?
प्रल्हाद. कोणती कोणती प्रल्हाद?
प्रल्हाद, भक्त प्रल्हादाची.
कोणती प्रल्हाद?
हा परत सांगते तुम्हाला नंतर आणखीन एकदा.
मॅडम
हा
आज तुम्ही दुपारून म्हणला आता किती
थांबा थांबा. प्रल्हाद.
प्रल्हाद.
बघा परत म्हणा एकदा. कोल्हा, मल्हारी, जिल्हा, कोल्हापूर, जिल्ह्यात प्रल्हाद.
कोल्हा मल्हारी जिल्हा कोल्हापूर जिल्हा प्रल्हाद.
बघा मी कशी वाचते लक्ष द्या. का कोल्हा, कोल आणि हा वेगळं म्हणत नाही. कोल्हा हा असं म्हणत नाही. कोल्हा, कोल्हा या दोन्ही अक्षराचा मिळून एक अक्षर झाले तयार.
कोल्हा.
कोल्हा, मल्हारी, जिल्हा, कोल्हापूर, जिल्ह्यात. आता इथे तर तीन अक्षरांचा मिळून एक शब्द तयार, अक्षरचा तयार झाले जिल्ह्यात आणि प्रल्हाद, प्रल्हाद. समजलं? आता बघा व अधिक ह बरोबर व, व. तर आपण सकाळी चुलीवरची खीर पाहिली होती. त्या चुलीवरच्या खिरीमध्ये होता शब्द
कोणता होता?
तेव्हा होता का रे?
तेव्हा. हा होता होता.
हा तेव्हा. हा जेव्हा. बघा जेव्हा.
केव्हा.
हा चौहान.
केव्हा.
हा
केव्हा. केव्हा. केव्हा.
केव्हा लिहिलं की
केव्हा केव्हा.
हा केव्हा.
केव्हा नव्हता.
हा, नव्हता, नव्हता. हा, सांग. नव्हे.
नव्हे.
हा, नव्हे. परत आ हम्म हा, झाले झाले झाले.
नव्हे. नव्हे. दिव्या. दिव्या. दिव्या.
हा, नाही, दिव्या होते ती.
ह्याची मॅडम एक दिव्या.
वला ह ह कुठं जोडली तर दिव्या असते, दिव्या. हा हा, समोर बघा सगळे.
दिव्या.
बघायचं वाचन कसं करायचं? तेव्हा, जेव्हा, चौहान, केव्हा, नव्हता, नव्हे.
तेव्हा. जेव्हा. केव्हा. केव्हा. नव्हता. नव्हे.
समजलं? आता परत एकदा आपण सगळ्या शब्दांचं वाचन घेऊ. बघा, न अधिक ख बरोबर काय तयार झालं रे? न. म्हणा न.
न.
चिन्ह, पुन्हा, तान्हा, उन्हाळा, पान्हा, कन्हैया, नावी.
चिन्ह. पुन्हा. कान्हा. उन्हाळा. पान्हा. कन्हैया. नाही.
म अधिक ख बरोबर म. म्हणा.
माणिक बरोबर.
म्हणाली, म्हण, म्हैस, म्हातारा, म्हशी, म्हातारी, म्हणजे.
म्हणाली. म्हण. म्हैस. म्हातारा. म्हशी. म्हातारी. म्हणजे.
र अधिक ख बरोबर र.
र आणि ख बरोबर र.
कुऱ्हाड, वऱ्हाड, रास, गुऱ्हाळ, पऱ्हा.
वडार. वडार. घास. गुऱ्हाळ. परा.
हे काय आहे? र.
र.
र चा प्रकार आपण पाठीमाग र ची गंमत मध्ये शिकलो होतो हे शब्द. हम्म? ल अधिक ख बरोबर लह.
ल अधिक ख बरोबर ल.
कोल्हा, मल्हारी, जिल्हा, कोल्हापूर, जिल्ह्यात, प्रल्हाद.
कोल्हा. मल्हारी. जिल्हा. कोल्हापूर. जिल्ह्यात. प्रल्हाद.
हा, व अधिक ख बरोबर व.
व अधिक ख बरोबर व.
काय झालं ग? म्हणायला येईल ना ग तुला? मग तेव्हा, जेव्हा, चव्हाण, केव्हा, नव्हता, नव्हे.
तेव्हा. जेव्हा. चव्हाण. केव्हा. नव्हता. नव्हे.
बघा, सम समजले का तुम्हाला ह ची जोडाक्षरे? तर काय करा, सगळ्यांनी छान अक्षरात लिहून घ्या आणि प्रत्येक शब्द पाच पाच वेळेस लिहून आणायचा.